हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? आंघोळ केली, चहा ठेवलाय, टिकली लावायची राहिली. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ शनिवार, शुभ सकाळ. शनिवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे यांचा उपवास, त्याच्यामुळे आज काय भाकरीचं टेन्शन नाही, भाकरी चपात्याचं इथं बसल्यात. त्याच्यामुळे मी इथं शेंगदाणे भाजलेले आणि शेंगदाण्याची चटणी भाजलेली, म्हणजे ह्याच्यातलंच वाटण काढले. आणि इथं चहा ठेवलेला आहे. इथं भगरीचा भात आहे आपली असा मस्त असा शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, बटाटा घालून मसाला भात, म्हणजे असा फोडणीचा भात केला आहे भगरीचा. दुसरं काय, शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची. शेंगदाण्याचं कूट लय बारीक नाही कुटायचं, आपलं मीडियम कुटायचं. तर तसा भात केला आहे, कारण शाबूचा लय कटाळा आला आहे त्यांना पण आणि आम्हाला पण, म्हणजे त्यांना नाही येत कटाळा, आम्हालाच कटाळा आला आणि त्यांना पण नको नको वाटायले. शाबू म्हणजे भगरीचा भातच त्यांना पण आवडतो, बस छान होत असा ना हिरवी मिरची टाकून. आणि इथं बघा मी अशी मटकी भिजायला घातलेली आहे बरं का. परवा दिवशी भिजायला घातली होती, काल मोड आणाय संध्याकाळी बघितलं मी, मोड चालला होता माझा, लय मोड हाफ झाला. ते इतका मोड हाफ झाला ना, लय मोड हाफ झाला. मग परत त्याला सोडलं, नीट बांधलं. बघू आता किती मोड आलेले आहेत, कसे मोड आलेले आहेत. वा मस्त आलेत, आलेत मस्त. माझ्याकडून ना शक्यतो जास्त कधी मोड येतच नाहीत, ते कसं काय करायचं तेच मला एवढं सुधरत नाही, म्हणजे येतच नाही जास्त करून. तर जरा बऱ्यापैकी मोड आलेले आहेत बघा, हे अशा पद्धतीने छान आलेत बरं का. अजून संध्याकाळपर्यंत भारी येते. तर ह्याच्यातली मी थोडी भाजीला मटकी काढणार आहे आता, सुकी भाजी. ह्या काय झालं ह्याच्यात ते ना मेन म्हणजे बसाना, त्याच्यामुळं त्याला मोड येईना आणि ते बांधता येईना मला. आता ह्याच्यातली थोडी भाजीला काढले ना आणि उरलेले ह्याची मटकीची संध्याकाळी भाजी बनवली का मग होते, त्याला पण मोड येते संध्याकाळपर्यंत. पण तर बघा छान मस्त असे मोड आलेले बरं का, मला तर आवडले. माझे मोड येत नव्हते याला मटकीला, माझे मोड म्हणजे मटकीला मोड येत नव्हते, तर बऱ्यापैकी आलेले, त्याच्यामुळं मला छान वाटायला लागले. मला सांगा कमेंटमध्ये असंच मोड येतात का आणि मोड कशा पद्धतीने येते ते पण मला कमेंट करून सांगा. तर चला मी ठेवते बांधून आता.
तर आता हे उरलेले बांधून ठेवते. आणि मेन म्हणजे मला मटकीचाच व्यापार करायचा आहे, बिझनेस चालू करायचा आहे म्हणतात तसं. साड्यांचा पण करायचा आहे, पण जरा पैसे नसल्यामुळं लई माल भरायला लई ही होते. बघू आता जसे पैसे येतात तसे मी काहीतरी करणार आहे. कानातलं मोडणार आहे किंवा गळ्यातलं घाण ठेवणार आहे आणि साड्यांचा माल भरणार आहे. तेवढं काय पैसे नाहीत, वीस पंचवीस हजार रुपये तीस हजार रुपये माझ्याकडे नाहीत. बघू काहीतरी काहीतरी करून झाले तर. आणि तात्पुरतं तर मटकीचा व्यवसाय करणार आहे. मटकीला मोड कशा पद्धतीने येते मला ते पण कमेंटमध्ये सांगा, कमेंट करून सांगा. लेडीज वर्ग बऱ्याच मला कमेंट करतात, तर त्यांनी मला सांगा की मोड कशा पद्धतीने येते. मी तर मी माझा उपाय के करते. हे असं सुती फडकं टावेलचं हे ना काय म्हणतात टावेलचं वापरलेलं टावेल मी किचनवर कधी घेत नाही. हे कशाचं आहे म्हणजे असं लग्नात घालत नाहीत का, छोटा असतो ते, तसं टॉवेल मी किचनवर घेते. आणि ते त्या टॉवेलमध्ये मी गुंडाळून ह्याच्यात अशी ही पुरणाची चाळण आहे का ह्याच्यात पालथं घालून ठेवलं होतं इथं खिडकीच्या साईडला, म्हणजे तिकडून ऊन पण लागतं आणि इकडून गार हवा पण लागते, त्याच्यामुळे म्हणलं मोड येते. तशा पद्धतीने ठेवल्यामुळे जरा थोडेफार आलेले आहेत. तुमची कशी पद्धत आहे मला कमेंट करून सांगा नक्कीच, मग तशा पद्धतीने मी ठेवल. तर चला बाय, मी चहा पिते, लई चहा काळा व्हायला लागलाय. चला गुड मॉर्निंग सगळ्यांना पुन्हा एकदा. हा सगळ्यांना तर या सगळे नाश्ता बघ करायला. तर मी काय घेतले नाश्ता करायला, सकाळ सकाळ मोड आलेली मटकी आणि मसाले भात छान असतं. मसाले भात रात्रीचाच आहे, गरम करून घेतला. मोड आलेली मटकी खाल्लेलं चांगलं असतं म्हणून घेतली मोड आलेली मटकी. बगीरचा भात आहे केलेला आता ताजा, पण मला मसाले भातच खाऊ वाटलं. तर चला या सगळेजण नाश्ता करायला. कुणा कुणाला आवडतो असा नाश्ता, मस म मटकी मोड आलेली मटकी, कच्ची मटकी आणि भात किंवा मॅगी बिगी असं काय, एकदम मस्त. मोड आलेली मटकी आणि भात इतका मस्त लागायला ना, एकदम भारी. मटकीला मोड चांगला बऱ्यापैकी आलं. तर चला मी घेते आधी नाश्ता करून, मला लई भूक लागली. बाय सगळ्यांना.